आख्ख्या मसूरची भाजी तर आपण बऱ्याचदा करतो, पण आज मोड आलेल्या मसूरपासून छान पौष्टिक अशी उसळ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर अगदी सोपी, झटपट आणि पौष्टिक अशी उसळ होते. चला तर मग लगेच करायला घेऊ. या ठिकाणी मसूरना मोड आणण्यासाठी एक वाटी मसूर घेतलेला आहे. आता मसूर जो आहे तो भिजल्यानंतर बऱ्यापैकी जास्त होतो, त्याचं प्रमाण खूप वाढतं, त्याच्यामुळं छोट्या वाटीनं हे मोजून घ्यायचं. मसूर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग पाणी घालून ते 7 ते 8 तास भिजत ठेवले. मसूर छान असे भिजले की निथळून सुती कपड्यामध्ये मसूर घट्ट बांधून ठेवायचा, म्हणजे मग त्याला छान मोड येतील. आता नेहमीच्या कडधान्यापेक्षा मसूरला जो आहे तो मोड यायला जास्त वेळ लागतो. रात्री जर का तुम्ही हे बांधून ठेवलं तर सकाळी कदाचित मोड आलेले नसतील, दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. सुती कापड जे ते कोरडं होणार नाही याची काळजी घ्या. त्यावर पाणी शिंपडू शकता आणि एखाद्या बाउलमध्ये ठेवून द्या. हे बघा, मसूरला असा छान मोड आलेला आहे. आता हे जे मसूर आहे ते कपड्यातून काढून घेतले. उसळ करण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. या उसळीच्या फोडणीला बाकी कढीपत्ता, जिरे, मोहरी वगैरे घालणार नाही आहे, मसूरसोबत तो छान लागत नाही, तर त्यामुळं एक मोठा कांदाच याच्यामध्ये घालायचा बारीक चिरून. कांदा मसूरसोबत नेहमीच छान लागतो, त्याच्यामुळं एक मोठा किंवा 2 मध्यम आकाराचे कांदेही याकरता तुम्ही वापरू शकता. कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ही जी उसळ आहे ती आपण खूप रस्सेदार अशी करणार नाही आहोत, सुकी उसळ करणार आहोत, त्यामुळं वाटण जे ते त्याचं प्रमाणसुद्धा खूप थोडंसं लागतं. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे हे असे ओल्या नारळाचे काप काढले, त्यानंतर आल्याचे तुकडे घातले, 5-6 पाकळ्या लसूण घातला आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आणि पाणी न घालता याचं असं वाटण करून घेतलं. हे बघा, हे असं छोटी वाटी वाटण तयार झालेलं आहे. कांदा परतला की याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घातलं. आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे जे वाटण आहे ते परतून घ्यायचं. आता या ठिकाणी तुम्हाला जर का टोमॅटो घालायचा असेल किंवा भाजी थोडीशी ओलसर ठेवायची असेल तर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालू शकता किंवा टोमॅटो चिरून घालू शकता. वाटण परतून झालं की याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि हिंग घातलं आहे. आता फोडणीमध्ये मसूर घालण्यापूर्वी काय करायचं, तो चाळणीमध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायचा. यानं दोन गोष्टी होतात, म्हणजे एकतर कपड्यामध्ये बांधून ठेवल्यामुळं मसूर जर का चिकट झाला असेल तर त्याचा चिकटपणा जातो आणि दुसरं म्हणजे उसळ जी आहे ती धुवून घेतल्यामुळं खूप कोरडी होत नाही, छान ओलसर अशी होते. हे बघा, हे असा धुतलेला मसूर फोडणीमध्ये घातलाय. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर मसूर थोडासा मऊ झाला की याच्यावर झाकण ठेवून आपण मसूर जो आहे तो वर शिजवून घेणार आहोत. झाकणामध्ये थोडंसं अर्धी वाटी पाणी ठेवलं आहे.
मध्यम आचेवर एक 5 मिनिटं मसूर चांगला वाफवून घ्यायचा. त्यानंतर झाकणातलं जे कोमट झालेलं पाणी आहे ते याच्यामध्ये घालू शकता. मसूर खालीवर करून पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं शिजवून घ्या. आख्खा मसूर जसा आपण कुकरमध्ये शिजवून घेतो तसा मोड आल्यानंतर एक 10 मिनिटात हा जो मसूर आहे तो वर असा शिजतो. हे बघा, व्यवस्थित शिजली आहेत. पुन्हा झाकणातलं थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं. उसळ थोडीशी ओलसर ठेवली आहे जेणेकरून पोळीसोबत वगैरे खायला बरं पडतं. आता याच्यामध्ये आवडीनुसार मसाले घालायचे. 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घातला. त्यानंतर रंगासाठी बेडगी मिरची पावडर घातली आहे. सगळं असं परतून घ्या. उसळ अगदी सुटी होऊ नये, मोकळी होऊ नये याकरता 1 मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घातला आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्या. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान पौष्टिक अशी मोड आलेल्या मसूरची उसळ आपली तयार झाली. टिफिनला देण्यासाठी ही जी उसळ आहे ती तुम्ही करू शकता. मोड आलेल्या मटकीची, मुगाची उसळ बऱ्याचदा करतो, तर अशी मोड आलेल्या मसूरची उसळ तुम्ही करून बघा, घरातले सगळे नक्की आवडीनं खातील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.